मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एक संवेदनशील आणि भावनेने काठोकाठ भरलेलं एक नेतृत्व. पुन्हा एकदा या माणसातील संवेदनशीलतेचा एक आगळा वेगळा अनुभव ठाणेकरांनी घेतलाय. एक माऊली आपल्या जखमी विव्हळणाऱ्या मुलाला घेऊन रस्त्यावरून धावते. खांद्यावर एक मूल तर दुसऱ्या हातात दुसरं मूल. किसननगर परिसरात ऐन निवडणुकीचा प्रचार सुरू होता. लाखोंची गर्दी दुतर्फा असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं लक्ष मुलांना कडेवर घेऊन जाणाऱ्या त्या माऊलीकडे गेलंय आणि त्यांच्यातला समाजकारणी बाळासाहेबांचा खरा शिवसैनिक जागा झाला. क्षणाची काळ वेळेची उसंत न घेता रॅली सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या माऊलीच्या मदतीला धावून गेले. तात्काळ त्या जखमी मुलाला आपल्यासोबत जवळच्याच मानवता हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरला या 9 वर्षाच्या जखमी रुद्रांशच्या भाजलेल्या हातावर औषध उपचार करण्यास सांगितले आणि तो सुखरूप असल्याची खात्री झाल्यानंतरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा रॅली प्रचारात सहभागी झाले. असा हा आमचा संवेदनशील जननायक, ज्याच्या नसानसात फक्त भरलंय जनहित. 80% समाजकारण आणि 20% राजकारणाची बाळासाहेबांची शिकवण प्रमाण मानून जनविकासासाठी मार्गक्रमण करतोय आणि याच गुणांमुळे आज असंख्य शिवसैनिक, आमदार, खासदार त्यांच्यासोबत सदैव उभे आहेत आणि पुढेही सदैवच राहतील.